न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मकर संक्रांतीच्या दिवशी shrirampur शहरातील श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यापारी अशोक उपाध्ये यांच्यावर मेन रोडवरील त्यांच्या दुकानात काही तरुणांनी हल्ला केला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ शहरातील व्यापाऱ्यांनी बंद पाळला होता. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यासाठी सर्व पक्षीयांच्या वतीने police ठाण्यासमोर ठिय्या देण्यात आला होता. यावेळी shrirampur तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांनी police प्रशासनाला इशारा दिला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाची police प्रशासनाने गंभीर दखल घेतली होती. दुकानातील सीसीटीव्ही फुटेजवरून चार अनोळखी इसमांना नमूद गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आले असून त्यांना अटक करण्यात आली असल्याची माहिती शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
काल दिनांक चौदा जानेवारी रोजी मेन रोडवरील अशोक उपाध्ये यांच्या दुकानात चार अनोळखी इसमांनी येऊन त्यांना तेथे बेदम मारहाण केली होती. यावरून त्यांनी police स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत चार अनोळखी इसम जे त्यांनी दिले होते मारहाण करणारे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीवरून चार अनोळखी इसमांना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेले, त्यांना नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली. गुन्ह्याचा अधिक तपास.
न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.